आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत अतिशय झटपट तयार होणारे आणि तेवढेच पौष्टिक असे गव्हाच्या पिठाचे धिरडे. तर ही माझी रेसिपी ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी माझी आवडली तर माझ्या रेसिपीला आठवणीने लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण बघूया या पौष्टिक अशा गव्हाच्या पिठाच्या धिरड्याची रेसिपी.
नमस्कार, मी sneha vaidya तुमच्या सर्वांचे नैवेद्यममध्ये खूप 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 मनापासून स्वागत करीत आहे.
आज आपण बघूया गव्हाच्या पिठाचे धिरडे. तर अतिशय पौष्टिक असे हे धिरडे तयार होतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले इथे आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच कणिक घेतलेली आहे. त्याच्यामध्येच आपण एक पाव वाटी बेसन चना डाळीचं पीठ टाकणार आहोत आणि एक पाव वाटी आपण तांदळाची पिठी टाकणार आहोत. तर याचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. नुसत्या गव्हाच्या पिठाचे पण धिरडे हे अतिशय उत्तम होतात. फक्त आपण याच्यामध्ये जे तांदळाची पिठी टाकली आहे त्याच्यामुळे खूप छान खमंगपणा येतो. तर आता आपण याच्यामध्ये एक एक गोष्टी आपला टाकून घेऊया. तर इथे मी घेतलेला आहे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंचाचं आलं आणि थोडीशी कोथिंबीर याचं मी मिक्सरमधनं जाडसर वाटून घेतलेलं आहे, ते देखील आपण याच्यामध्ये टाकूया. त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहोत आपण भरपूर सारी हिरवी कोथिंबीर. यात आपण टाकूया अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, हा ऑप्शनल आहे, ते आपण चूर थोडासा चुरून तो घेतलेला आहे, तोही टाकूया. त्यातच आपण टाकणार आहोत एक पाव चमचा हळद आणि आपल्या स्वादानुसार आपण लाल तिखट टाकणार आहोत. आपण हिरवी मिरची देखील टाकलेली आहे, त्यामुळे त्याच्या हिशोबाने आपण लाल तिखटाचा वापर करूया. आणि याच्यात मी टाकणार आहे एक पाव चमचा हिंग आणि याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊ स्वादानुसार मीठ. जवळपास मी एक दीड चमचा याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर आपण आधी हे सगळं मिश्रण आधी एकत्र करून घेऊया. तर हे जे धिरडे आहेत हे बहुधा आधीच्या काळामध्ये जेव्हा पुरुष मंडळी किंवा लहान बच्चे कंपनी घरातली हे जेवण झाल्यानंतर घरातल्या आई, आजी, काकू या सगळ्या एकत्र बसायच्या आणि तेव्हा जर कधी पोळ्या कमी पडल्या तर त्या वेळात हे धिरडे केले जायचे. तर जरुरी नाहीये की याच पिठांमधनं हे बनवलं जायचं. तुम्ही गव्हाची क म्हणजे कणिक आहे, त्यानंतर ज्वारीचं पीठ आहे, थोडंसं बेसन, फक्त हे पाण्यामध्ये मिक्स केलं, थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि त्याचे जरी धिरडे आपण बनवले तरी ते खूप छान लागतात.
आणि खूप छान पोटभरीचे आहेत हे, अतिशय झटपट तयार होतात. त्यामुळे नाश्त्यासाठी तुम्ही यावेळेस हे नक्की हे पौष्टिक धिरडे करून बघा. लहान मुलांनाही खूप आवडतात आणि मोठे जे आहेत वयोवृद्ध आहेत ज्यांना चावायचा त्रास होतो अशांसाठी पण हे धिरडे खूप छान आहेत. आणि सगळ्याच जणांसाठी जे डायटिंग करतात त्यांच्यासाठी पण अतिशय कमी तेलामध्ये आपण हे बनवू शकतो. सकाळच्या नाश्त्याच्या झटपट आपण याला हे बनवू शकतो. तर आता आपण हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर यात आता आपण थोडं थोडं पाणी टाकून सरसरीत भिजवून घेणार आहोत. हे आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहोत. बघू शकताय असं आपण व्यवस्थित छान भिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही आपल्याला हे भिजवून घ्यायचं नाहीये. तर जवळपास आपल्याला हे एवढं मिश्रण भिजवण्यासाठी दोन ग्लासला एक पाव ग्लास आपल्याला कमी एवढं पाणी आपल्याला लागलं, म्हणजे जवळपास आपल्याला एक पूर्ण आणि दुसरा थ्री फोर्थ ग्लास आपल्याला पाणी याच्यासाठी लागलेलं आहे. याच मिश्रणामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे, जवळपास एक दोन चमचे. हे साधं आपलं तेल आहे, गरम तेल नाही टाकलंय. आणि एक पाच ते दहा मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवून देणार आहोत. तर आपलं दहा मिनिटं आपण मुरू दिलं होतं, बघू शकता छान आता हे भिजल्या गेलेलं आहे. थोड्या वेळात मी इथे एक तवा गरम करून घेतलेला आहे. तर छान तो गरम झालेला आहे. आपण त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेऊ. थोडासा पाण्याचा आपण फटका टाकायचा आहे, कारण आपल्याला खूप जास्त गरम आपला तवा नको आहे. आणि आता आपण हे एक फक्त मध्यभागी टाकायचं आहे. तर थोडंसं आपण याच्या वरून देखील तेल टाकून घेऊ आणि थोडंसं बाजूनी तेल टाकणार आहोत. हे ऑप्शनल आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून आपण एक दोन सेकंदासाठी त्याला वाफ येऊ देऊ. तर गॅस आता मी थोडासा मीडियम केलेला आहे. आता आपले एक दोन मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण उघडून घेऊया. आपली बघू शकता वरची बाजू थोडीशी अशी कोरडी झालेली दिसली की आपण त्याला पलटवून घेणार आहोत. आपण हे नॉनस्टिकवर केलं आहे त्यामुळे आपण तेलाचा इथे कमीत कमी उपयोग केला तरी देखील बघू शकता किती छान त्याला जाळी आलेली आहे आणि अतिशय सुंदर असे हे आपल्याला भाजून घेतले की खूप छान लागतात. आपण इथे तुपाचा किंवा बटरचा किंवा तेलाचा आपण वापर करून याला आपण थोडंसं अजून भाजून घेणार आहोत. हे जे धिरडे आहेत हे आपण थोडेसे जाडसरच आपण थापतो, कारण जेव्हा आपण ते खूपच जास्त पातळ जर बनवले तर ते पलटवताना तुटण्याची भीती राहते, कारण ते खूप मऊ असतात.
पुन्हा आपण एकदा पलटून घेऊया. आहा, सुंदर आपला झालेला आहे. तर, अ, हे आपण कशासोबत खाऊ शकतो, तर घरी सॉस असतोच, झटपट आपण त्यासोबत खाऊ शकू. तसंच आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर कैरीची, कैरीचं लोणचं आहे, अ, त्यानंतर मेथांबा आहे, छुंदा आहे, अ, किंवा चिंचेची खजूर चिंचाची चटणी आहे. अशा पौष्टिक आपण कोणत्याही चटण्या अजून बाकी आपल्या घरात, अ, शेंगदाण्याची चटणी असते, तिळाची चटणी असते, त्या दे-, त्यासोबत सुद्धा हे खूप छान लागतं. किंवा जर आपण हे साधं धिरडं बनवलं तर एखाद्या भाजीसोबतही हे अतिशय उत्कृष्ट लागतं. आणि मराठवाड्यामध्ये काही काही प-, भागामध्ये जर साधं जे धिरडं आहे ते बासुंदीसोबत किंवा दुधासोबत, अ, पण खाण्याची प्रथा आहे, ते खूप छान लागतात. तर आपण आता हे छान खमंग असं भाजून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मऊ देखील याला बनवू शकता आणि थोडंसं आपण जर लहान मुलांना खमंग आवडत असेल तर आपण त्या हिशोबाने थोडंसं तूप टाकून किंवा तेल टाकून आपण खमंग याला बनवू शकतो. हे बघू शकता आपलं धिरडं झालेलं आहे. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर असेच मी बाकीचे धिरडे बनवून घेते. तर असे आपले हे खमंग खुसखुशीत पौष्टिक असे गव्हाच्या पिठाचे धिरडे हे तयार झालेले आहेत. मस्त दही आणि कैरीच्या मेथांब्यासोबत आपण हे सर्व केलेले आहे. तर कैरीच्या मेथांब्याची रेसिपी मी याआधीच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर, अ, त्याचं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खालीही देईलच, मेन्शन करेलच. तर जर तुम्हाला माझी ही धिरड्याची रेसिपी जर आवडली तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. तर आज वेळात वेळ काढून माझी ही तुम्ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या खमंग खुसखुशीत झटपट तयार होणाऱ्या पौष्टिक अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि निरोगी राहा. धन्यवाद.